बघा मित्रांनो, टायगर प्रॉन्स, खेकडा, सुरमई, तुम्हाला सर्व प्रकारच्या मच्छी, मटन, चिकन, चटण्या सर्व तुम्हाला मिळणार.
कसं ताई?
हे आगरी आगरी पद्धतीचं जेवण वगैरे इकडे लावलेलं आहे. सर्व प्रकारच्या डिशेस इकडे बघा.
आणि फर्स्ट क्वालिटीचं जेवण आहे हा का माझ्याकडे.
जय शिवराय, जय शंभूराजे. भावांनो, Subodh Vlog and fitness या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी चाललेलो आहे डोंबिवलीला आगरी महोत्सवला. हा महोत्सव 10 डिसेंबर 2024 ते 17 डिसेंबर 2024 पर्यंत चालू असणार आहे. संध्याकाळी टायमिंग असणार आहे 4 वाजल्यापासून तर 10 वाजेपर्यंत. आजच्या ब्लॉगमध्ये डोंबिवली आगरी महोत्सव कसा असतो हेच तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार. तर आता चला पटापट मी निघतोय आणि भेटतोय तुम्हाला आगरी महोत्सवच्या गेटच्या एंट्री समोर. मित्रांनो, मी डोंबिवलीच्या आगरी महोत्सवच्या गेटच्या एंट्री समोर आलेलो आहे आणि आगरी महोत्सव मध्ये जायचं असेल तर या साईडला पूर्ण अशी बॅरिकेड लावलेले आहेत. तिकडनं तुम्ही तिकीट वगैरे घेऊन आतमध्ये जाऊ शकता. आतमध्ये जायचा तिकीट आहे 30 रुपये आणि आपण आता तिकीट वगैरे घेतलेलं आहे. आता इकडून आपण आतमध्ये जाणार आहोत, कारण का इथे जाण्यासाठी आपल्याला 30 रुपयाचं तिकीट घ्यावं लागलं आणि हेच ते 30 रुपयाचं तिकीट आहे. आता हे तिकीट आपण घेतलेलं आहे आणि इथून आपण आतमध्ये जाणार आहोत. समोरच इकडे येताना गणपती बाप्पाची एक सुंदर अशी मूर्ती ठेवलेली आहे. हा इकडे डेकोरेशन वगैरे आहे आणि इकडच्या साईडला स्टेज वगैरे आहे. जर तुम्हाला कार्यक्रम वगैरे बघायचा असेल तर या गेटने आतमध्ये जावायचा आणि आतमध्ये कार्यक्रम वगैरे बघायचा. आणि इकडनं जर आपण आतमध्ये गेलो या साईडला तर या साईडला पूर्ण आपले खाण्याचे फ्रूट स्टॉल वगैरे लावलेले आहेत. तर आपण इकडे पहिले जाऊया. आपण समोरच्या स्टॉल वरती आलेलो आहेत आणि इकडे समोरच्या स्टॉल वरती बघितलात तर इकडच्या साईडला एक थोडं घरगुती लागणाऱ्या सर्व वस्तू आहेत आणि त्या वस्तू इकडे लावलेल्या आहेत. बघा काय काय असणार आहे.
त्याला चहाचे, कॉफीचे, ऑइलचे, मसाल्याचे, हळदीचे वगैरे टाकतात. आपण कपडा साबण सोप लावून वॉश करून धुवून पिळत हा जो डस्टर आहे
हे 100ला येतं.
आणि लॅम्प वगैरे, कापूर लॅम्प वगैरे इकडे आहेत.
डाग वगैरे सगळे याला येतात. त्याला फक्त पाण्यात ठेवा, पिळा, वापरा.
बंद केलं 30 दिवस, चालू केलं की बाजूचं बटन ऑन केलं, ऑन केलं होतं.
चिकट चिकट हे पाण्यात लोटलं जातं. याला आपण किती ताणलं ओढलं फाटत नाही, खराब होत नाही, काही नाही.
त्याच्यामध्ये कापूर टाकू शकता, परफ्यूम टाकू शकता, सेंट आहे.
एक कपडा तुम्हाला 7 ते 8 महिने वापरता येतो.
अत्तर निलगिरीचाच आहे. एक दोन थेंब टाकले पूर्ण घरामध्ये आपला सुगंध मच्छर डास वगैरे आले जात नाही.
हा ओल्याला आणि सुक्याला वापरता सुक्यामध्ये काही LCD लॅपटॉप आहे तुम्हाला, TV screen,
काय प्राइस असणार याची?
black वाला 100 रुपयाला आहे,
car glass, window glass, काही
black वाला 100 रुपयाला
100.
डाग वगैरे.
वुडन मध्ये घेतलं तर 200, लाईट लॅम्प वाला 300.
आणि हे घेतलं तर लाईट लॅम्प वाले 200, हे 100 आणि लाकडाचं घेतलं तर 200.
हे लायटर वगैरे छान येते बघा. दिवे लावा, बत्ती लावा, अगरबत्ती लावा, पंती लावा.
याला बकेटची गरज लागत नाही ताई आपल्याला.
20 मिनिटं चार्जिंग करा, 20 दिवस तुम्हाला वापरता येतं. दिवा, बत्ती, अगरबत्ती, पंती गॅससाठी डायरेक्टली वापरता येतं.
आपण स्पिन मॉप घेतो, त्याला बकेट लागतो, वजन होतं. हा हलका फुलका आहे, वजन बघा, वजन बघा फक्त, मी डेमो दाखवतो.
चार्जेबल आहे, मुव्हेबल आहे, फ्लेक्सिबल आहे.
काय प्राइस असणार याची?
घेतलात की हा पिळला जातो,
हे आपल्याला 300 येतं, 300 रुपयाला येतं.
हे 300 ला लायटर आहे.
त्याच प्रकारे प्लास्टिक थिनर आहे.
याला ओपन केलं सुक्यामध्ये केर कचरा लोटायला, ओल्यामध्ये लादी फरशी
युनिक प्रकारचं लायटर आहे बघा तुम्ही. हा याच्यामध्ये तुम्ही अगरबत्ती वगैरे पेटवू शकता, मेणबत्ती पेटवू शकता आणि लायटर आपला घरी यूज होणार आहे हा.
हे कपड्याच्या साबणाचं पण एक छान आहे बघा. मिनी लाईट कार, गाडी, स्लायडिंग विंडो, ग्रिल आहे.
याच्यामध्ये आपण गॅस पण पेटवू शकतो आणि हा जसं पाहिजे तसं करू शकता
सगळ्यासाठी तुम्हाला डायरेक्टली त्याचा वापर हे कसं करता येईल. स्लायडिंग आहे, विंडो
स्वच्छ केलं तर
आणि हा पेटवू शकता.
आहे, ग्रिल आहे, शेकोट वगैरे सगळ्यासाठी तुम्हाला यूज होतं.
हा याची प्राइस आहे 300 रुपये. युनिक आहे मित्रांनो. बघा, गॅसचा लायटर आपला बार बार खराब होतो तर आपल्याला हे यूज होणार आहे, कारण हे चार्जेबल आहे. याची प्राइस 300 रुपये.
हे 500
तुम्हाला 2 ते 2.5 वर्ष जातात.
तर बघितलं तुम्ही,
सक्षम पण होतं आणि ब्लोअर पण होतं, दोन्ही प्रकारे यूज करता येतं.
याला मशीन वॉश करता येतं, हँड वॉश करता येतं.
स्लायडिंग
हे सुद्धा आहे.
हे आज जरी तुम्ही बाहेर गेला गेला तर 250 रुपयाला मिळतं.
आहे, विंडो आहे, ग्रिल आहे, चॅनल आहे, कीबोर्ड वगैरे आहे, टीव्ही, कॉम्प्युटर, लॅपटॉप वगैरे आहे, सगळं काही तुम्हाला असं
हे लावायचं झालं तुम्हाला, हे 3 कान आहेत,
हे क्लिनिंग करण्यासाठी व्हॅक्युम क्लिनर
क्लीन करण्यासाठी तुम्हाला त्याचा वापर हे करता येतो.
आहेत, हे असं
बघा, छोटा व्हॅक्युम क्लिनर,
काढायचं
अडकवायचं,
मिनी व्हॅक्युम क्लिनर आहे हा.
रनिंग वॉटरमध्ये डायरेक्ट याला क्लीन करायचं.
याला चिटकवायचं,
याच्यामध्ये आपल्या कोण्या कोपऱ्यामध्ये घाण वगैरे असेल तर ते आपण काढू शकतो.
हे तुम्हाला बॅक साईडला दिलं, हे ब्लोअर
याला फोल्ड करायचं
आणि हा
आहे.
झालं तुम्हाला तर हा फोल्ड करता येतो.
म्हणजे धूळ माती उडवायचं जर झालं तर धूळ माती वगैरे उडवण्यासाठी वगैरे तुम्हाला डायरेक्ट त्याचा असं वापर हे करता येते.
काढून कुठेही ठेवू शकता, घेऊन जायचं आहे घेऊन जा, फार्म हाऊसला वगैरे घेऊन जायचं आहे, कुठे गावी घेऊन जायचं आहे घेऊन जाऊ.
वॉशेबल आहेत कम्प्लिटली पार्ट, हे तुम्हाला वॉश करून यूज करता येते.
काय प्राइस असणार त्याची?
हे आता आपल्याला 500ला येतं,
ऑनलाईनला मागवलं तुम्हाला
हा
500.
650 ला येतं, एकच रिफिल मिळेल.
500 ला येणार. बघा, खूप साऱ्या युनिक वस्तू इकडे आल्या आहेत आणि आपल्या ज्या कंबर दुखते, पाठ दुखते त्यासाठी हे गरम करून पाऊच पाठ शिकवतात, त्यासाठी सुद्धा.
इथे आपण 450 रुपयाला 2 रिफिल, आपण 2 ते 2.5 वर्ष, 2 वर्ष पकडली तरी 2 रिफिल 4 वर्ष झालं. पुढच्या वर्षी या तेव्हा दुसरं रिफिल
याची काय प्राइस असणार आहे?
हे आता आपल्याला 250 येतं.
घेऊन ठेवा.
हे 250 रुपयाला चार्जेबल असणार आहे. बघा हे
चार्जिंगचं असतं, प्लगला लावायचं, 7 ते 8 मिनिटं ऑटोमॅटिक ते
छान आहे ताई.
बघा, 7 ते 8 मिनिटांमध्ये पूर्ण गरम होणार आणि 1 तास चालणार.
लाईट जे असतं ते लाईट ऑटोमॅटिक बंद.
याची प्राइस काय असणार आहे?
हे 250ला आहे.
हे 250ला. बघितलं, चार्जेबल बॅग 250ला. हे चार्ज केलं तुम्हाला 1 तास चालणार, पूर्ण गरम पाणी राहणार आणि 15 मिनिटात पूर्ण गरम होणार. तर बघा मित्रांनो, हा स्टॉल हा होता. आणि इकडे आला तर घरामध्ये लागणारे सर्व स्टीलचे भांडे वगैरे आहेत, पॅन्स वगैरे आहेत. तर पॅन्स वगैरे पण तुम्हाला इकडे बघायला मिळणार, कढया, पॅन्स सर्व इकडे आहेत.
छान आहे ताई. 120 ला एक आहे, 200 ला 2 आहे.
बघितलं, हे पॅन्स, उत्तप्पा, इडलीचे सर्व साशे वगैरे यांच्याकडे आहेत आणि कढया वगैरे आहेत
या चाकू सुरीला धार काढायची का इकडे?
हे 50 ला आहे.
आणि खूप सारे प्रोडक्ट घरात लागणारे सर्व प्रोडक्ट यांच्याकडे आहेत. तर हा स्टॉल हा होता इकडे. तर चला पुढे जाऊन बघूया, पुढच्या साईडला पण खूप सारे स्टॉल आहेत. आणि इकडे जयपुरी मुखवासचं स्टॉल इकडे आहे.
मसाला बड़ी सौ.
हे बघा, जयपुरी मुखवास, सर्व प्रकारचे बडीशोप सर्व व्हरायटी मध्ये इथे आहेत आणि तुम्हाला बघायला मिळणार.
नहीं, वो हमारे तो भाग गए।
आणि पान मसाले सर्व आहेत इकडे, सर्व पान मसाले तुम्हाला इकडे बघायला मिळणार. आणि जयपुरी मुखवास याच्याकडं सर्व प्रकारचे सोप्स यांच्याकडे आहेत. आता आपण ह्या स्टॉल वरती आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काय प्राइस असणार आहे, कसं काय असणार, कसे कसे
सभी अलग अलग रेट के हैं साहब.
आपण जे पान मसाले घेतले तर पान मसाले कसे असणार आहेत?
600 रुपये पाव है सर जी.
600 रुपये पाव असणार आहेत पान मसाले. आणि बडी सोप लेगा तो कैसा है?
बड़ी सौंफ 300 का पाव है, 400 का पाव है, 500 का पाव है, 250 का पाव है.
मित्रांनो, सर्वांची प्राइस वेगवेगळी आहे, 300, 250, 200. आणि हे पान मसाले आहेत हे सर्व 600 रुपये, 500 रुपये असे आहेत. हे होतं जयपुरी मुखवासचं स्टॉल. आता पुढच्या साईडला जाऊया. मालवणी डांगरपीठ, मालवणी तिलकुट चटणी, मालवणी लसूण खोबरे चटणी आणि मालवणी घावणे पीठ आणि मालवणी वडेपीठ, आगरी मसाला, मालवणी मसाला आणि मालवणी मच्छी मसाला, मालवणी मसाला, हे सर्व मसाले इकडे दिलेले आहेत. हे सर्व प्रकारचे पीठ वगैरे आहेत. आणि काय प्राइस असेल दादा?
गोविंद
100 रुपये पाव
मसाला वाली, साधी वाली 80 रुपये पाव किलो आहे.
100 रुपये आले पाव, 100 रुपये पाव असणार आहे.
पाव. हा, मसाला वाली, साधी वाली 80.
आणि मसाल्यांची काय प्राइस असणार आहे?
मालवणी मसाला 200 रुपये पाव.
मालवणी मसाला 200 रुपये पाव, मच्छी मसाला 200 रुपये पाव, संडे मसाला 250 रुपये पाव,
पाव मच्छी मसाला 200 रुपये. संडे स्पेशल 250. आगरी स्पेशल 230 रुपये पाव किलो.
आगरी 200, आगरी मसाला 230 रुपये,
वडापीठ 100 रुपये अर्धा किलो.
वडा पीठ 100 रुपये अर्धा किलो, गाव 80 रुपये अर्धा किलो घावणे पीठ बघा.
घावणे पीठ 80 रुपये अर्धा किलो. 80.
आणि मालवणी लसूण चटणी कशी काय ते?
60 रुपये 100.
60 रुपये 100 ग्राम. ओके. आणि तिलकुट चटणी 60 रुपये 100 ग्राम.
60 रुपये 100.
हे सर्व चटण्या वगैरे होत्या. आणि इथे घरात लागणारे बघा सर्व प्रकारचे मसाले तुम्हाला बघायला भेटले, ज्यूस बघायला भेटले आणि सर्व प्रकारचे स्वीट्स इकडे बघायला भेटले. हा स्टॉल इकडे होता आणि छोटे छोटे पाऊस सुद्धा इकडे लावलेले आहेत. हा स्टॉल इकडे होता मसाल्यांचा आणि घरगुती पीठ्स काय असतात, घावणे वडे वगैरे, त्यासाठी हा स्टॉल होता. पुढच्या साईडला आपण जाऊया.
ऊपर रख के खाली घिस दीजिए, ठीक है। बाकी इसके पीछे भी आप यूट्यूब में भी देख सकते हैं हमारा वीडियो.
बॅट्समन म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे भारत बांगलादेश
हाँ, इसके अंदर डालना है अदरक में लहसुन, ड्राई फ्रूट, कांदा हो बारीक करना है तो दो पीस करके डालना है इसमें, ठीक है।
T20 सिरीज मध्ये मॅन ऑफ the मॅचचे ते मानकरी ठरलेले आहेत.
हाँ, ऊपर रख के खाली इधर टकराना है.
त्याचप्रमाणे भारत अफगाणिस्तान
आप यूट्यूब में हमारा पूरा वीडियो देख सकते हैं इसको कैसे यूज करना है आपको, ठीक है।
मोदी कप 2018 मध्ये मॅन ऑफ the match ते ठरलेले आहेत,
हाँ, ये आपको दिखाता हूँ, ऊपर रख के खाली घिसना है.
आणि भारत विरुद्ध
ये रख के घिसिए, बढ़िया स्टार्ट हो गया. या पत्ता गोभी करना है, खाली दो पीस करिए, पत्ता गोभी हो गया. एक ही चौका लीजिए, घर की सब सब्जी कटिंग करेगा, ऑल इन वन है. देखिए, ये आपको ड्राई फ्रूट कटिंग करना है, इसको लगा दीजिए, अदरक में लहसुन हो, ड्राई फ्रूट हो, प्याज का बारीक काम करना है, इसमें डाल के खाली घिस दीजिए, हाथ में आपको लगता नहीं, बढ़िया परफेक्ट काम करेगा अदरक में ड्राई फ्रूट, ठीक है. देखिए, ये भी स्टेनलेस स्टील, जंग लगता अगर गिरा टूटेगा नहीं, फाइबर है. देखिए, कंपनी का प्राइस 300 और यहाँ पे खाली 150 रुपये में तीन प्रोडक्ट फ्री है. लीजिए भाई, ये हो गया आपका.
बघा मित्रांनो, किती कामं होतात फक्त 150 रुपये. बाहेर घ्यायला गेला तर तुम्ही 300 रुपये असणार आहे.
150 रुपये में है पूरा सेट. 150 में सर पूरा सेट है, 150 का.
150 मध्ये पूर्ण सेट आहे. लायटर येणार तुम्हाला, हे कटर येणार. 150 मध्ये पूर्ण सेट येणार. बाहेर गेला गेला 300 रुपये. इकडे तुम्ही आगरी महोत्सव मध्ये घेतला तर तुम्हाला फक्त 150 रुपयात पूर्ण सेट मिळणार.
मानकरी आहेत. यांना स्वर्गीय गोविंद चौधरी स्मृती पुरस्कारांना आपण सन्मानित करतोय.
हे 12 महिने ही लोणच्यामध्ये ठेवायला चमचे मॅडम, 100 रुपये घ्या, 100.
कुमार चिन्मय जयंता पाटील यांनी पुढे यायचं आहे.
ते लाकडी चमचे वगैरे आहेत बघा. काय प्राइस असेल दादा?
80 रुपये शिशवी लाकडाचे आणि हे 100 रुपये पॅकेट.
80 रुपये. आणि हे 100 रुपये पाकिट बघा.
हे सागाचे आहेत, हे 12 महिने मिठात, दह्यात, तुपात, लोणच्यात ठेवायला.
हे सागाचे आहेत. ओके दादा, आणि हे की लॉक कसं दिलं तुम्ही?
हे 200 वाले आहे, 150 पासून सुरुवात आहे.
हे 200 रुपयाचा की लॉक आहे, किती सुंदर आहे बघा.
20 वाला पण आहे, ट्री वाला आहे, कोकोनट ट्री वाला आहे, 200, 200,
हे 200 आहे, 200 रुपये. आणि हे कसं दिलं?
400, 400, 400, 400.
हा, हे 400. हा लाकूड कुठला आहे?
शिशवीचा लाकूड.
शिसवी लाकूड आहे बघा मित्रांनो, हे सुद्धा आहे. आणि हे काय मसाजर आहे?
मसाज, पायासाठी मसाजर.
हे पायासाठी मसा.
स्पायसेस बॉक्स आहेत शिशवी लाकडामध्ये.
हे कसला बॉक्स आहे?
शिशवी स्पायसेस.
मसाल्यांचे
लाकडामध्ये मसाले डबे.
त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे हे भेटणार, राऊंड मध्ये पण भेटणार याच्यामध्ये.
गोल मध्ये, स्क्वेअर मध्ये भेटणार, सर्व भेटणार. काय प्राइस असणार आहे यांची?
650 वरून स्टार्ट आहे, 650, 800 आणि 1000.
650, 800 आणि 1500 हे सर्व इकडे प्राइस आहेत. आणि
सागाचे चॉपिंग बोर्ड आहेत, व्हेजिटेबल कटर.
हे बघ साग.
चॉपिंग बोर्ड आहे, पूर्ण अखंड पीस एका लाकडात बनवलं. त्यानंतर तुम्ही शीशमचे पोलपाट बघू शकता. त्याला खिळे नाही वापरत, त्याला आपण असे लाकडी प्लेट लावले. खिळा जसं रेग्युलर वॉश करताना 6 महिन्यात गंज लागून
अच्छा,
धावात बाद केलेला आहे.
लाकडामध्ये बनवलं.
चिन्मयसाठी जोरदार टाळ्या होते.
त्याच्यामध्ये तुम्हाला ना अखंड पीस पण बघायला भेटेल, पूर्ण वन पीस आहे, एका लाकडात बनवलेला अखंड पीस.
चिन्मयला मिळतोय स्वर्गीय गोविंद चौधरी स्मृती क्रीडारत्न पुरस्कार.
त्यानंतर
हे चॉपिंग बोर्डची काय प्राइस असणार आहे?
350 पासून स्टार्टिंग रेंज आहे याची. 350 पासून तुम्हाला साईज
350, 400 असे वाढत जाणार, 1500 पर्यंत आहेत.
वाढत जाणार 1500 पर्यंत.
आणि हे आपण पोलीपाट वगैरे पाहिले.
पोलीपाट वगैरे 600, 700 आणि 800. अखंड पीस 1000, 1100, 1200.
बघा, 600, 700, 800, 900, 1000, 1200 पर्यंत असे पोलीपाट वगैरे आहेत. आणि अखंड पीस घेतला तर किती येणार?
अखंड पीस घ्याल तर 1000, 1100 आणि 1200 रेंज.
अखंड पीस घेतला तर 1100, 1200 असे सर्व घरात लागणाऱ्या घरगुती वस्तू सर्व लाकडामध्ये आहेत. आणि सर्व साग आणि हा शिशीचे आहेत आणि ओट्यावरची विली.
शीशम.
ओके, यांची काय प्राइस असणार आहे?
ही 800 आहे आणि खवणी घ्याल तर ही 450.
ही 800 ला, ही 450 रुपयाला. आणि ह्या जर घेतल्या आपण ही 800.
ही 800.
हा लाकूड कुठला आहे?
हा सागाचा लाकूड,
हा सागाचा लाकूड आहे. हे सर्व सागाचे लाकूड आहेत.
सागाच्या लाकडामध्ये आणि ते दोन फणसाचा लाकूड.
आणि हे दोन्ही फणसाचे लाकूड आहेत, म्हणजे त्याची प्राइस वगैरे वेगळी असणार आहे. इकडे तुम्ही कंगवी वगैरे घेतली ती सुद्धा तुम्हाला लाकडाची मिळणार आहे. याची काय प्राइस असणार आहे?
कडुलिंबाची 150 रुपये आणि
कडीलिंबाची किती?
150 आणि 200.
150 आणि हे 200.
Unbreakable, washable.
बघा, ही सागाची आहे 200 रुपये.
आणि दादा कशी आहे विळी?
ते पूर्ण असे दिलेले आहेत.
कशी ना?
बघा,
ओट्यावर लावायची 800 रुपये आणि
आणि हा स्टॉल होता घरगुती लागणाऱ्या सर्व लाकडी वस्तांचा हा स्टॉल होता. पुढे जाऊया आपण. पुढे साईडला गेलात तर घरामध्ये लागणारे सर्व चायनीज मसाले इकडे आलेले आहेत.
घरचं पीठ, मीठ, लाल लसूण, जिरा, तिखट काही घालायची गरज नाही. थोडासा मसाला घाला, थोडं साधं पाणी घालायचं, ऑइल मध्ये सोडायचं, 2 मिनिटाचा ब्रेक द्यायचा, लगेच खायला गोबीचं मंचुरियन, आलूचे finger chips, soybean chilli, paneer, carrot, mushroom, गाजर पाव.
हे बघा, मंचुरियन मसाला, सर्व मसाले आहेत. मंचुरियन मसाला, चायनीज मसाला.
लहान मुलाच्या शाळेच्या डब्यामध्ये, पाहुण्याच्या नाश्त्यामध्ये, तुमच्या जेवणामध्ये सलग 20 वर्ष झाले ते एकच चव, एकच भाव, 100ला पाव. आमची टेस्ट बघायचं, चव बघायचं, क्वालिटी बघायचं, डायरेक्ट लावायचं, डायरेक्ट जायचं. घरचं घालायचं नाही, शेजाऱ्याला मागायचं नाही, हॉटेलवर जायचं नाही, 4 दिवसाच्या ऑइलमध्ये 100ची प्लेट खायचं नाही. टेस्ट बघा, चव बघा, क्वालिटी बघा, खाऊन बघा. घरचं पाणी घाला, आमचा मसाला घाला, गोबीच्या मंचुरियन, आलूचे finger chips, soybean chilli, paneer, carrot, 100 madam, फक्त 100. एकच चव, एकच भाव, 100ला पाव. डायरेक्ट लावून डायरेक्ट ठेवायचं.
बघितलं मित्रांनो, हे पाऊच आहेत, 100ला पाव, एकच भाव इकडं 100ला पाव.
नॉनव्हेज मध्ये नवीन एक पॅकेट आहे, चिकन 65, मच्छी फ्राय, लॉलीपॉप, बोंबील बॉईल, सुरमई, बांगडा, खेकडा, डायरेक्ट डायरेक्ट खायचं.
याची किंमत 100 रुपये असणार आहे. तर हे सर्व प्रकारचे इकडे चायनीज मसाले इकडे दिलेले आहेत, 100 रुपये पाव.
घरचं पीठ, मीठ, लाल लसूण, जिरा,
चायनीज मसाला, मंचुरियन मसाला सर्व इकडे स्टॉल असणार आहे. तर पुढच्या स्टॉलवर जाऊया. हे आहे शगुन टेक्सटाईल मिल, हे त्यांचा स्टॉल आहे. आणि स्टॉल वरती तुम्ही आलात तर इकडे तुम्हाला 90 रुपयापासून तर 2000 पर्यंत साडी मिळणार आहे. आणि हा इकडे स्टॉल आहे. कशा प्रकारच्या साड्या आहेत, किती व्हरायटीच्या साड्या आहेत ते आपण बघून घेऊया जरा. आपल्याकडे 90 रुपयापासून साडी आहे. 90 रुपयाला साडी कशी असणार ती दाखवा मला जरा. हे मित्रांनो, ही 90 रुपयाला साडी असणार आहे. आणि पुढे
ही 130 वाली.
हे 130 वाले खोलून दाखवा मला.
सिल्कचा कपडा आहे.
सिल्कचा कपडा आहे, 130 वाली. मग यांच्याकडे 90 रुपयापासून साड्या आहेत. तर आपण घेऊ तशा आहेत 1000, 1200, 1500 पर्यंत. तर बघा,
आपल्याकडे इथं 2000 पर्यंत भेटेल. शॉपला आल्यावर
हे बघा, इकडे बघा, ही 130 रुपयाची साडी आहे आणि व्हरायटी बघा.
पूर्ण तर नाही खूप देणार.
ही साडी आहे 130 रुपयाची. त्याच्या अगोदर दाखवली ती 90 रुपयाची. आता नंतरची क्वालिटी दाखव मला, अजून काय तुझी प्राइस काय काय असणार आहे, किती व्हरायटी आहेत ते सर्व मला दाखव.
270 वाली
ही 270 डेली यूज साठी 270 वाली.
बाहेर मार्केटला 350 ते
हे मार्केटला घ्यायला गेलं तर 350 रुपयाची प्राइस असणार आहे. इथे घेतला तर तुम्हाला 270 रुपयाला मिळणार. ही किती?
ते 450 रुपयाला, मार्केटला 520 आहे.
ही 450 रुपयाला असणार आहे. मार्केटला 520 या 600 रुपयाला मिळणार तुम्हाला. इथे तुम्हाला कमी मध्ये मिळणार. आणि इकडे
हे बघू शकता, हे 450.
हे 450.
हा नवीन पॅटर्न आलाय 350 वाला.
हा नवीन पॅटर्न आलेला आहे सिल्क मध्ये 350 रुपये. आणि चंद्रकोर नवीन चालेल 400, फक्त 400 रुपये.
चंद्रकोर नवीन चाललंय बघा, 400 रुपये. हे 250 रुपये.
हे 250 रुपये. 90 रुपयापासून तर 2000 पर्यंत साड्या यांच्याकडे आहेत. आणि तुमचं शॉप कुठे आहे?
आमचं शॉप देसाई नाक्यावरती आहे.
ओके, शगुन टेक्सटाईल मिल हा यांच्या शॉपचं नाव आहे.
देसाई नाक्यावरती आहे.
देसाई नाक्यावरती आहे. कॉन्टॅक्ट नंबर काय असणार तुमचा?
कॉन्टॅक्ट नंबर आहे.
दाखवते मला. हा यांचा पूर्ण ऍड्रेस आहे आणि या ऍड्रेस वर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर हा आहे. आणि यांच्याकडे 90 रुपयापासून तर 2000 पर्यंत साड्या असतात यांच्या. आणि त्यांचा स्टॉल होता. आता पुढे जाऊन बघूया. इकडे तुम्ही आलात तिकडे लोणच्याचं स्टॉल आहे आणि इथे सर्व प्रकारचे लोणचे तुम्हाला बघायला मिळणार. लसूण लोणचा असू दे, करवंद लोणचा असू दे, आंब्याचा लोणचा असू दे, मिक्स लोणचा असू दे की मिरची मसाला असू दे, हे सर्व प्रकारचे लोणचे तुम्हाला 100 रुपये पाव मध्ये मिळणार. चला आपण पुढे जाऊन बघूया. सर्व प्रकारच्या उपवासाचा इथं फराळ वगैरे लावलेला आहे.
ते नाशिक नाडी आहे, गार्लिक पापड आहे, तांदळा पापड आहे, टोमॅटो रेड चिली पापड आहे.
गार्लिक पापड आहे
हो, खूप व्हरायटी आहे पापड, भरपूर व्हरायटीचे पापड आहेत. ते बटाट्याचे मसाला पापड आहेत,
याच्यामध्ये आणि याच्यामध्ये उपवासाचं पण आहेत ना,
उपासाचे पापड पण आहेत, बटाट्याचे पापड आहे, साबुदाण्याचे पापड आहे, बटाटा मसाला, ते मखाण्याचे पापड आहेत,
बटाट्याचे पापड आहेत, पापड आहेत, मखाण्याचे पापड आहेत.
मखाने वगैरेचे पापड लोकल मार्केटमध्ये भेटेल नाही.
हे सर्व तुम्ही बघितले, हे सर्व उपवासाचे आहेत.
उपवासाची चकली पण आहेत, हे बघा.
उपवासाची चकली सुद्धा आहे.
बटाट्याचे पापड सगळे आहेत.
ओके, काय प्राइस असणार आहे यांची?
सगळे रेट वेगळे वेगळे. स्टार्टिंग प्राइस 100 रुपये आहेत, 200, 300, 250 सगळे रेटचे पापड आहे.
200, 300.
अजून एक वर्ष राहील, एक वर्ष खराब होणार नाही. मायक्रोवेव्ह एअर फ्रायमध्ये रोस्ट पण करू शकतो. एक वर्ष राहील ते सगळे.
तुम्ही जर घेतले तर एक वर्ष राहणार. 100 रुपयापासून पाकिट इथे मागे लावलेले आहेत. 100 रुपयापासून स्टार्ट आहेत. आपण घेऊ तसे आहेत. हे होतं घरगुती लागणारे पापड आणि कुरडया आणि उपवासाचे जे पापड्स आहेत त्यांचं स्टॉल. आपण पुढच्या साईडला गेला तर पुन्हा एकदा एक कटलरीचा स्टॉल आहे. कटलरीचं सामान यांनी घरी बनवलेलं आहे. त्यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटी आहेत आणि खूप सुंदर सुंदर आहेत. तुम्ही बघू शकता, खूप छान छान इथं अशी सॅम्पल्स यांनी लावलेले आहेत आणि हे सर्व यांनी घरी बनवलेलं आहे. हे 6 दोन्ही प्रोडक्ट त्यांचे आहेत.
दादा, इकडे बघून घे एक पॅटर्न. हे साऊथ कलेक्शन आम्ही हैदराबाद वरून मागवतो.
हे साऊथ कलेक्शन तुम्ही हे
1500चं 1 year warranty.
Okay, 1500चं 1 year warranty.
1 year warranty.
हे खूप छान प्रोडक्ट होते, बघितलं तुम्ही?
असे सुंदरसे कानातले पण आहेत त्याला.
ओके, या सर्व सेटच येणार ना?
हो, सेट येणार.
पूर्ण सेट आहे. सर्व होममेड प्रोडक्टला आपण दाखवणार तुम्हाला.
हे बघा ना दादा, हे प्रॉपर साऊथ कलेक्शन रजवाडी म्हणून मध्ये.
साऊथ कलेक्शन,
हे रजवाडी मंगळसूत्र आहे.
राजवाडी मंगलसूत्र.
हा, हे साऊथ कलेक्शन सेट आहेत.
ओके ओके
सुंदर असे आहेत, युनिक बघून घ्या. विथ कानातले आहेत ह्याला.
ओके.
ह्या ट्रेडिशनल नथ आहेत. ह्या पण बनवलेले आहेत नथ.
हे ट्रेडिशनल, हे सर्व तुम्ही घरी बनवलेले आहेत.
हो.
यांची काय प्राइस असणार आहे?
750 पासून हे स्टार्टिंग आहेत मंगळसूत्र.
750 पासून स्टार्ट आहे तर लास्ट पर्यंत काय असणार आहे?
7, हा, 3500 पर्यंत.
आणि हे सर्व नथ वगैरे इकडे यांनी बनवलेले आहे. पण हे 50 आणि हे 250 रुपये असणार आहेत.
50. हा, या 250ला, 250ला. हे बुगडी कम कानातले, तुम्ही डेली वेअर कानातले पण युज करू शकता आणि बुगडी पण 100 रुपये.
100 रुपये.
हा, हे साऊथ पॅटर्नचे टॉप्स आहेत 350. कोणताही घ्या पीस.
कुठला पण घ्या, कुठला पण घ्या, 350 रुपये.
कोणताही घ्या, 350 रुपये फक्त. हा,
ओके,
यात कोणताही, हे ट्रेडिशनल आहे आपलं कोल्हापुरी पॅटर्न. कोणताही पीस घ्या, 200 रुपये.
कुठला पण पीस घ्या, 200 रुपये.
हा, ह्या कोणताही पीस घ्या, 100 रुपये.
ओके, आणि पुढे त्या हा कुठला पण घ्या, 100 रुपये. कुठलं पण घेतलं इकडे 100 रुपये. बघा आतमध्ये खूप आतमध्ये सेट सुद्धा आलेले आहेत, खूप छान.
असे गोपी तोडे, पिछोडी, हा सगळे प्रकार आपल्याकडे मिळून जातील.
सगळे सेट
हे
डिझाईन आमची स्वतःची आहे.
सर्व सेट स्वतःचे तुमचे.
हा, हे स्वतःच आहे हे कलेक्शन बघ. ते आम्ही बनवून घेतो प्रॉपर. आम्हाला जसे डिझाईन्स हवे तसे आम्ही बनवून घेतो कस्टमर साठी.
ओके
ते बघ, ते साऊथ कलेक्शन आहे, 1 ग्राम पॉलिश वाला आहे. तुम्ही कमरपट्टा पण बनवा आणि सेट पण बनवा.
ओके,
टोटल सेट 4500चा आहे तो. हा, कॉम्बो सेट.
4500चा टोटल सेट. हे सर्व यांनी घरी बनवले.
ते 1 इयर वॉरंटेड येणार तुम्ही.
हे सर्व प्रोडक्ट त्यांचे होममेड प्रोडक्ट होते.
50.
हे सर्व घरी केलेले तयार केलेले प्रोडक्ट होते. हे दोन्ही स्टॉल त्या दादांचेच आहेत, इकडे आणि इकडे. चला पुढच्या स्टॉलवर जाऊन बघा, पुढचे स्टॉल काय काय आहे ते बघूया जरा आपण.
दोन 50, हे सगळे 50 वाले आहेत. हे काही घ्या 50 रुपये.
इकडे सगळं 30 रुपये, 50ला 2.
30ला एक, 50ला दोन. मार्केटपेक्षा 50% डिस्काउंट या स्टॉलवरती आहे. चला मित्रांनो, दुसऱ्या स्टॉलवर जाऊ. इकडे बघा, जयपुरी मध्ये सँडल्स, चप्पल सर्व लावले आहेत इकडे. आणि इकडच्या साईडला तुम्ही गेलात तर इकडच्या साईडला पूर्ण फॅशनेबल चप्पली वगैरे इकडे सँडल्स वगैरे सर्व आहेत इकडे ते लावलेले आहेत. मोठे मोठे व्हील्स वाले पण आहेत, ते सुद्धा आहेत. तर हा इकडे लेडीज चप्पल सँडल्सचा एक स्टॉल होता.
एकदम रिजनेबल प्राइस है बिल्कुल।
तर हे सर्व तुम्ही बघितलं, हे सर्व फॅन्सी आयटम होतं आणि यांची प्राइस वगैरे आपण जाणून घेऊया. त्या मालका
400 से 600 तक है सर।
स्टार्ट कितने से लेके?
स्टार्ट तो सर 300 से अपना 650 तक, 700 तक अच्छे से अच्छा कलेक्शन मिलेगा आपके पास।
250 रुपयापासून तर 750 रुपयापर्यंत अशी प्राइस असणार या स्टॉलवरती. तुम्हाला जे सँडल शूज आवडतील ते तुम्ही घेऊ शकता. असं नाही का तुम्हाला याच प्रकारचे स्पोर्ट्स मध्ये असतील आणि खूप युनिक प्रकारचे पाहिजे असतील ते सुद्धा तुम्हाला मिळणार. सर्व प्रकारचे सँडल शूज लेडीजचे फॅशनेबल आणि युनिक आयटम तुम्हाला इकडे बघायला मिळेल या स्टॉलवरती.
450.
तर हा हे होतं लेडीजचं सँडलचा स्टोर. चला पुढच्या स्टॉलवर जाऊन बघूया काय आहे ते नेमकं बघूया आपण. मित्रांनो, दीक्षिता साडी सेंटर आपण इकडे आलेलो आहे आणि या साडीचे खूप युनिक सॅम्पल्स लावलेले आहेत आणि इथे पूर्ण 50% ऑफ दिलेला आहे. ते तुम्हाला साड्या दाखवल्या, या साड्यांची पूर्ण आपण प्राइस काढणार आहोत आणि किती प्रकारच्या साड्या इथं त्यांनी सॅम्पलला ठेवलेल्या आहेत ते तुम्हाला दाखवणार आहोत. तर हे बघा, खूप साऱ्या सॅम्पलला साड्या त्यांनी लावलेल्या आहेत. आणि आता सांगा मला की आपल्याकडं किती व्हरायटी आहेत साड्यांच्या?
आमच्याकडे सगळं पूर्ण व्हरायटी, बँगलोर सिल्क आहे, प्युअर सिल्कच्या आहे, चंद्रकोर पैठणी आहे, मुनिया पैठणी आहे, केरला कॉटन आहे, कलकत्ता कॉटन आहे.
ओके, आता जी तुम्ही हे पॅटर्न दाखवला, या चंद्रकोर पॅटर्नची प्राइस काय असणार आहे?
हो. ही सेमी पैठणी, हिची 3500 प्राइस आहे.
हिची 3500 रुपये प्राइस आहे मार्केटमध्ये.
हो.
तुमच्याकडे किती असणार आहे?
डिस्काउंट करून 1500ला येईल.
1500ला येणार आहे. ओके, आणि ही साडी तुम्ही लावलेली आहे ही
ही 2000ची 1000 पर्यंत येईल.
2000ची साडी आहे. आपल्याकडे कितीला येणार?
1000ला येणार.
1000ला येणार. ओके.
आणि ही 500ला येणार. ही कॉटन आहे.
ओके,
ही 1000ला येणार.
हे ओके.
2000ची 1000, रोल प्रेस वाली आहे.
ओके,
आणि या प्युअर सिल्कच्या साड्या आहे.
प्युअर सिल्कच्या साड्या काय प्राइस असणार आहे?
350 आहे, 2000 पर्यंत येतील.
ओके, 3500 रुपये प्राइस आहे मार्केटमध्ये, इथे तुम्हाला 2000 रुपये येणार. मार्केटपेक्षा 1000 रुपये, 1500 रुपये कमी असणार आहे या स्टॉलवरती आगरी महोत्सव मध्ये.
आणि या वर्क वाल्या 2000 पर्यंत आहे, आफ्टर डिस्काउंट 2.
या सर्व तुम्हाला 2000 रुपये देणार. मार्केटमध्ये त्यांची 3500 रुपये किंमत आहे. या सर्व साड्या होत्या. आणि इकडे ज्या चपली लावलेल्या आहेत, सँडल्स चपली आणि लावलेल्या आहेत, या मार्केटमध्ये तुम्हाला 300 रुपयाला मिळणार, पण या स्टॉलवर तुम्ही घेतला तर तुम्हाला इकडे 200 रुपयाला मिळणार. हे दादांचा आणि ताईंचा स्टॉल होता. तर चला आपण पुढच्या स्टॉलवरती जाऊन बघूया. 100% प्युअर मराठी इथं एक स्टॉल आहे. या स्टॉल वरती सर्व टी शर्ट वरती छत्रपती शिवाजी महाराज, ज्ञानोबा तुकाराम, एकवीरा आई यांची प्रिंट शूट आणि छत्रपती शिवाजी मुद्रा वगैरे पूर्ण त्याच्यावर शूट्स वगैरे केलेले आहेत. दादा, टी शर्ट वगैरे लावलेले आहेत. ज्या टी शर्ट वरती छत्रपती शिवाजी महाराज आहेत त्यांचा प्रिंट पूर्ण दाखवलेला आहे. तर ते काय प्राइस असणार आहे?
मोठ्या साईजचे स्मॉल टू XXL 400 आणि रेडियम प्रिंट आहे ते 450, असे दोन रेंज आहेत.
ओके, 400,
लहान हा 400 आणि 450.
400 आणि 450.
लहान मुलांचे आहेत ते 250 आणि 300 रेंज आहे.
लहान मुलांचे 250 आणि 300 आणि मोठी साईज वगैरे तुम्ही घेतली मुलांची तर 400 आणि 450 एक अशी प्राइस असणार आहे. आपला शॉप कुठे आहे?
रामनगरला चिपळूणकर रोडला डॉमिनोज पिझ्झाच्या समोर.
आणि हे सर्व राजस्थानी लोक कसे घातलेले बघा कपडे वगैरे, ड्रेसिंग वगैरे. आणि इकडे राजस्थानचे स्वीट्स वगैरे बघा.
राजस्थानी खाना दाल बाटी चूरमा, दाल है,
दाल बाटी चूरमा, दाल बाटी चूरमा, हे बघा दाल बाटी चूरमा राजस्थानी सर्व इकडे दिलेलं आहे.
लहसुन का चटनी है,
आणि इकडे हे बघा
जोधपुर की मावा कचौरी,
जोधपुरी मावा का?
जोधपुर की मावा कचौरी,
ओके डन.
ये कांदा कचौरी है, दाल कचौरी,
कांदा कचोरी,
आलू की कचौरी, मूंग दाल का कचौरी,
मूग दाल का कचोरी,
मूंग दाल का हलवा,
मूग दाल का हलवा,
दही वड़े,
दही वडे.
आलू पनीर टिक्की चाट, आलू पनीर टिक्की चाट.
हा बघितलं मित्रांनो, हे सर्व मालवाडी डिशेस होत्या आणि हे स्टॉल यांचं आहे. म्हणजे या आगरी महोत्सव मध्ये आल्यानंतर जे मारवाडी लोक आहेत ते आपल्या सर्व डिशेसचा, आपल्या जेवणाचा आणि नाश्त्याचा आनंद घेऊ शकतात. आणि इकडे तुम्ही बघितलात तर एकदा मिसळचं स्टॉल आहे आणि इकडे बाजूला बघितलात तर एक ज्यूसचा स्टॉल आहे. इकडे आगरी प्रकारचे सर्व मच्छी वगैरे लावलेले आहेत, चिकन वगैरे लावलेले आहेत. तर आपण सर्व कव्हर करणार आहोत. बघा खेकडा कसा लावलेला आहे, खेकडा, बोंबील फ्राय, झिंगा फ्राय, चिकन, मटन, जवळा हे सर्व लावलेले आहेत आणि डिशेस इकडे लावलेले आहेत. त्यामध्ये इकडे बघा बागडा फ्राय सुद्धा आहे, वडे सुद्धा आहेत, रस्सा सुद्धा आहे आणि राईस सुद्धा आहे. इकडे तुम्ही बघितलात तर चिकन सुद्धा आहे, रस्सा सुद्धा आहे आणि भाकरी सुद्धा आणि कांदा वगैरे सर्व. तर हे सर्व डिश वगैरे लावलेले आहेत आणि दादा इथे समोर आहेत. तर दादा काय प्राइस असणार?
आपल्या इकडे तुम्हाला मच्छीपासून मटन, चिकन, हे सुका चिकन आहे.
सुका चिकन कसं?
सुका चिकन 250 रुपये प्लेट आहे. मटन आहे 300 रुपये प्लेट आहे. परत हा कलेजी आहे, 200 रुपये प्लेट आहे. चिकन किमा तेही आहे, 250 रुपये आहे. वजडी 250 रुपये प्लेट आहे. ही बांगडा थाळी 300 रुपये आहे. चिकन थाळी 300 रुपये, मटन थाळी 350 आहे. प्रॉन्स कोळीवाडा थाळी तुम्हाला 350 भेटेल. बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी 150 आहे. परत ही जवळा प्लेट आहे 200 रुपये. ही किमा पाव प्लेट आहे 150 रुपये. परत बोंबील आहे 200ला 4 पीस आहे. आणि मांदेली आहे आपल्याकडे ती 150ला 8 पीस आहेत आपल्याकडे ते. तर खेकडा रस्सा आपल्याकडे 300 रुपये प्लेट आहे ती. आणि प्रॉन्स कोळीवाडा 200ला 6 पीस आहेत आणि लॉलीपॉप 150ला 6 पीस आहेत आपल्याकडे.
आणि लॉलीपॉप बघा मित्रांनो, सर्व काय आहे इकडे. आणि इकडे त्यांनी काही असे ठेवलेले आहेत, मच्छी ठेवलेले आहे, समोरासमोर बनवून फ्रेश देतात.
हे मच्छी आहे परत.
तर हा स्टॉल आहे होतं. तुम्ही पुढच्या स्टॉलवर जाऊन बघूया. हे दादांचं आणि ताईंचं स्टॉल आहे, इकडे आपण आलेलो आहेत. आणि डिशेस काय प्राइस असणार आहे?
आपल्याकडे मोर दॅन 60 व्हेरायटीज आहेत मोमोजच्या. नॉर्मल स्टीम आणि फ्राईड मोमोज जे रेग्युलर असतात, त्या व्यतिरिक्त ग्रेव्हीचे मोमोज आहेत, अफगाणी, कॉकटेल, क्रिस्पी, अचारी आणि ड्राय मोमोज. त्या व्यतिरिक्त पिझ्झा मोमोज, चिली मोमोज, कढई मोमोज असतील आणि चायनीजमध्ये लॉलीपॉप आणि स्प्रिंग रोल्स आहेत.
काय प्राइस असणार आहे डिशवर तुम्ही लावलेले आहेत तर डिशची प्राइस काय असणार?
स्प्रिंग रोल आपला नॉर्मली व्हेज 40 रुपीज आहे.
अच्छा,
मोमोज आपल्याकडे फ्रेशली मेड मोमोज असतात, फ्रोझन मोमोज नाही, आम्ही स्वतः तयार करतो.
हा,
सो 120पासून ते स्टार्ट होतात, 6 पीसेस पर प्लेट असतात.
आणि ही डिश लावलेली आहे पूर्ण याची काय?
हे प्लॅटर आहे मोमोजचं. याच्यामध्ये तुम्हाला पाच व्हेरायटीज असतील, वेगवेगळे फ्लेवर्स असणार, टोटल 10 पीसेस असतात याच्यामध्ये.
ओके, हे ताईंचा आणि दादांचा स्टॉल होता. चला पुढच्या स्टॉलवर आपण जाऊ, काय काय आहे ते पुन्हा. यशराज खानावळ इकडे आपण आलेलो आहे. तिथे आगरी प्रकारचं सर्व प्रकारचे जेवण तुम्हाला बघायला मिळणार. आणि इकडे त्यांनी डिशेस लावलेल्या आहेत. तर मित्र, ही डिशेस लावलेली आहे.
आहे चिकन थाली.
चिकन थाली काय प्राइस असणार आहे?
ही 250 रुपये थाली आहे.
250 रुपये असणार आहे.
हां, ही मटन थाली आहे, 300 रुपये थाली आहे.
ही मटन थालीची काय प्राइस असणार आहे? ओके, प्रॉन्स कोलंबी थाली.
ही कोळंबी थाली आहे, ती 250 रुपये थाली.
ओके, आणि चिकनच्या व्हरायटी
परत हे चिकन कलेजी आहे, हे 150 रुपये प्लेट आहे.
काय प्राइस असणार आहे? 150 रुपये प्लेट.
हां, ही मटन कलेजी आहे, हे 250 रुपये.
ओके ओके,
हे 100-100 रुपये. ही बोंबील चटणी आहे आणि हे सुकट चटणी आहे दोन्ही.
हे काय बोंबील फ्राय आहेत? बोंबीलच्या चटण्या आहेत, हे सुकट चटण्या आहेत.
हां, हे मसाल्यामध्ये आणि हे मिरचीमध्ये आहे.
ओके,
हां, परत तुम्हाला पापलेट आहे, पापलेट तुम्हाला 200ला भेटणार.
मिरचीमध्ये दिसतंय ते. आणि इकडे पापलेट फ्राय. ओके, व्हेज आहे.
भेजा आहे, भेजा 250ला आहे.
खेकडा
खेकडा 250 रुपयाला.
हा 300 रुपये प्लेट आहे, 250 रुपये प्लेट आहे.
हे 300 रुपये प्लेट आहे जोडी. हां, हे 250 रुपये प्लेट आहे. ही वजडी आहे, दाल वजडी, ही तुम्हाला 250 रुपयाला भेटणार.
दाल वजडी. ओके, प्राइस? हा, दाल मुंडे 250 रुपये.
दाल मुंडी 250 रुपयाला. हां, मटन 250 रुपये, चिकन 200 रुपये.
मुंडे. ओके, खूप चांगल्या चांगल्या व्हरायटी इकडे लावलेल्या आहेत. मस्त ऑर्डर करा, समोर बसून जेवण करा. चला आपण पुढच्या स्टॉलवर जाऊन बघूया काय काय आहे ते बघूया जरा. मित्रांनो, आई एकविरा हा स्टॉल आहे, इकडे आपण आलेलो आहे.
हा सांगते ते साफ कर, साफ.
आणि इकडे आगरी प्रकारचे सर्व मासल्या आणि तुम्हाला खेकडे वगैरे खायला मिळणार. इथं तुम्हाला आगरी प्रकारचं सर्व जेवण तुम्हाला बघायला मिळणार.
ती चिंबोरी दे इकडे.
बघा इकडे, इकडे कशी फ्राय करून ठेवलेलं आहे. इथे मस्त मसाला वगैरे लावून ठेवलेला आहे. आणि इकडे सर्व असे डिशेस लावलेले आहेत. या डिशेस आपण बघितल्यात.
या चिंबोरीची ऑर्डर आलेली आहे आणि एक नंबर चिंबोरी आहे, खाडी भरलेली चिंबोरी आहे का. आता ही ऑर्डर आलेली आहे, ती बनवून देणार आहेत.
ओके, किती मोठी
आणि ताजी ताजी मच्छी माझ्याकडे बनवून मिळेल आहे. डुप्लिकेट काम नाही, ओरिजिनल काम आहे माझ्याकडे.
ओके, बघितला रावस सुद्धा आहे.
हे बघा, खाडी कोलंबी बघा, सुपर ओरिजिनल कोलंबी, हे ओरिजिनल रावस.
खाडी कोलंबी. हा रावस वगैरे दाखवला ताईने, बघितला.
हा,
आणि ताई या प्लेट वगैरे लावलेले आहेत.
हे आपले आगरी कोळी मटन, गावठी सुपर मटन, याचे 450 रुपये.
ओके, काय प्राइस असणार आहे? 450 रुपये असणार.
हा, आणि आगरी चिकन आहे 350 रुपये प्लेट आहे.
ओके
ही पोचे कोलंबी आपली आगरी कोळ्यांची शान.
ओके, काय प्राइस असणार याची?
हा, फक्त 800 रुपये तीन याचे कोलंबीचे.
ते तीन पोचांचे.
आणि हा गावठी कोंबडा आहे, गावठी कोंबडा आहे, आगरी चिकन आहे, आगरी सुक चिकन आहे, हा सुक चिकन आहे, लिव्हर फेट आहे, मटन कलेजी आहे, पाया सूप आहे, दाल मुंडी आहे आणि खूप काय आहे.
गावठी कोंबडा मसाला. हा,
बोंबलाची चटणी आहे, सुरमईची चटणी आहे आणि सुरमई फ्राय आहे, बोंबील फ्राय आहे, बांगडा फ्राय आहे आणि हे पापलेट फ्राय आहे. हा मोठा पापलेट आहे आणि हा एक मोठा पापलेट आहे. बिर्याणी आहे, कोलंबी कोळीवाडा आहे, कोलंबी मसाला आहे आणि एक चिकन 65 आपल्या कोळी मसाल्याचे आहे.
आणि रावस फ्राय कसं दिलं तुम्ही?
हा, रावस थाली घेतली तर 900ला, नुसतं रावस घेतलं तर 800 रुपयाला. या साईजचा रावस आहे तो. थाली घेतली तर 1000 रुपयाला पडेल आणि 800ला नुसतं रावस पडेल.
बघितलं मित्रांनो, हा ताईंचा स्टॉल होता. सर्व प्रकारच्या डिशेस इकडे बघा.
आणि फर्स्ट क्वालिटीचं जेवण आहे हा माझ्याकडे. हे बघा, ऑइल कुठला वापरते?
हे तुम्ही बघितलं
फॉर्च्यून ऑइल वापरते. मोठा 5 स्टार वाला पण वापरत नाही मी, फॉर्च्यून ऑइल.
बघा, ताईंचं इकडे लावलेलं आहे. हे स्टॉल या ताईंचं आणि दादांचं होतं.
हा.
चला पुढच्या स्टॉलवर जाऊन बघूया. तर मालवणी हॉटेलचं स्टॉल आहे इथे आणि इथं सर्व प्रकारचे इथं चिकन वगैरे लावलेले आहेत आणि यांची प्राइस वगैरे लावलेले आहेत. आपण बघूया इकडे. इकडे बघा, सर्व पापलेटला, सुरमईला, बांगड्याला मसाले वगैरे लावून ठेवलेले आहेत. म्हणजे तुम्ही ऑर्डर कराल तसं तुम्हाला इथं मस्त फ्राय करून दिलं जाईल. इथं प्रॉन्स वगैरे करून ठेवलेले आहेत मस्त मसाला. इथे बघा, जवला मसाला 200 रुपये, हा कलेजी मसाला 200 रुपये. सर्वांची प्राइस वगैरे लावलेली आहे, म्हणजे तुम्हाला काय सांगायची गरज नाही वेगळी प्राइस. सर्व थाल्यांची प्राइस वगैरे लावलेली आहे. तर हे सर्व प्रकारचे असे थाली डिशेस इथं लावलेले आहेत, त्यांची प्राइस सुद्धा त्यांच्यामध्ये लावलेली आहे. तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही ऑर्डर करू शकता आणि त्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, हा स्टॉल इकडे होता आणि ह्या ताईंचा स्टॉल होता. मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग माझा कसं वाटलं? आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचा घंटा दाबा. जेव्हा जेव्हा चांगला व्हिडिओ मी अपलोड करणार तुम्हाला नोटिफिकेशन येणार आणि समजणार. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तो पण छोटासा ब्रेक. बाय.